आपण पाहताय ग्रामीण कट्टा, संपादक भरत मोरे, प्रतिनिधी निलेश कुमकर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगलोर येथे गेले दहा वर्ष कार्यरत असणारे श्री.संपत बांगर सर यांचा यांची बदली झाली. या बदली झाल्याने ग्रामस्थ, विद्यार्थी त्यांना निरोप देण्यासाठी त्यांचे अश्रू अनावर झाले आणि ग्रामस्थांनी आणि अ, मुलांनी त्यांची नाराजी व्यक्त केली. अशा तऱ्हेने आपण त्यांचा व्हिडिओ आपण पाहतोय पुढं, त्याच्यामध्ये काय काय कोण बोलले ते आपण सांगूया.
त्यांची अचानक बदली झाली आणि जवळजवळ दहा वर्ष आपल्या शाळेमध्ये ते कार्यरत आहे आणि त्यांनी उत्कृष्ट अशी पोरांना शिकवण दिली, मुलं पण हुशार झाली आणि शाळेचा कायापालट केलेला आहे. सुविचार काढणं, चित झाडं लावणे, स्वतः बांगर सर स्वतः पंप घेऊन तणनाशक फवारायचे आणि झाडा झुडपांना जीव लावायचे. असे लाडके बांगर सर, म्हणजे खेद वाटतो की त्यांची बदली व्हायला नव्हती पाहिजे, पण शेवटी आता विलाज नाही. या कायद्या कायद्यानुसार ते त्यांच्या गावाजवळ गेलेले आहेत, तरी त्यांना पुढचं आयुष्य चांगलं भरभराटीत जावं आणि अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि ग्रामस्थांतर्फे त्यांना धन्यवाद देतो. जेवढं धन्यवाद देऊ तेवढं थोडंच आहे, कमीच आहे, कारण उत्कृष्ट शिक्षक असे, त्यांचं बोलणं उत्कृष्ट. कुठे आपल्या दसऱ्यात दिला मंदिरामध्ये बोलण्यासाठी बांगर सरांची आठवण यायची, तर असा उत्कृष्ट बोलणारे बांगर सर आज आपले लाभले होते, परंतु आता ते बदली झाल्यामुळं थोडा खेद उत्पन्न होतो, म्हणून एवढं बोलून थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा तुम्ही काय करता? आणि असं असं करून सनी आज दोन महिने झालं बाबांनी गुरुजींनी मला सांगितलं होतं का बाबा माझी बदली झालेलीच आहे आणि होणार आहे. पण मी म्हणलं गुरुजी जर आम्हाला कळलं तर मी शंभर लोकांच्या सह्या घेऊन सनी तुमची बदली कॅन्सल करीन. पण गुरुजींना आता मी झोपत असताना मला फोन केलाय का बाबा माझी बदली झालेली आहे, तरी मला खरं पटत नव्हतं म्हणून मी बघायला आलो. लई लोक जमल्यात आणि माझा समारंभ आहे आता. आणि मी बा गुरुजींना सांगत होतो, गुरुजी.
असा निरोप समारंभ ठेवलेला आहे. खरं तर आपल्याला असं वाटत होतं का सरांची सर्व्हिस इथं पूर्ण व्हावी. सरांचे सात म- वर्ष राहिले, सर बोलून दाखवले का हे सात वर्ष आपल्या इथं घालव होते, पण आता परंतु त्यांनी त्यांच्या गावाजवळ आल्यामुळं त्यांना ते आपण बोलू शकत नाही. तर खरंच सर तुम्ही आमच्या गावच्या शाळेचं नंदनवन केलेलं आहे.
आणि असं नंदनवन आम्हाला कधी प- मागच्या याच्यात भेटलं नाही, पण तुम्ही आल्यापासून दहा वर्षात आमच्या शाळेचं नंदनवन झालं आणि पूर्ण तुम्ही आमच्या गावाची शाळेची कायापालट केली ती तुम्हीच केलेली. अजून कोणी याच्यात हातभार गावचा आहे आणि तुमचा आहे, मेन तुमचा खारीचा वाटा आहे. तुम्ही बोलले म्हणून झाले हे, नाहीतर तुम्ही बोलले नसते तर गावाने एवढं हे केलं नसतं, पण तुम्ही खारीचा वाटा उचललेला आहे आणि हेच खरं तुम्हाला हे फळ तुम्हाला देव आहे ना, पुढं तुम्हाला कधी पण हे फळ देणार आहे का? गावाचा तुम्ही शाळेचा एवढा विकास केला आहे आणि आज ही बारीक बारीक पोरं एवढी हुशार केली आहेत का आज मी कधी कधी चाट होतो का आम्ही पहिले दुसरीला असताना आम्हाला बेचा पाडा येत नव्हता. आज सरां सरांना सांगतो की हे आज पंधरा पंधराचा पाडा, वीसचा पाडा कोणी म्हणतंय, हे आम्हाला कधी कधी असं मनात दाटून आलंय का सरांची बदली व्हायलाच नव्हती लागत. तर सकाळी मला असा अचानक सरांचा फोन आला का सर म्हणले अध्यक्ष अं, माझी बदली झाली. म्हणलो काय असं बोलता बा तुम्ही? म्हणजे नाही माझी बदली झाली आणि आजच मला तिकडे जायचंय पुरीला. अहो म्हणलो सर हे कसं काय तुम्ही असं अचानक केलं? नाही म्हणले हे पहिलंच होतं, फक्त आज मला येऊन इथं जायचंय. तर मला असं अवघड वाटलं सरांची बदली झाली. आणि जे मी गावात जे ज्यांना ज्यांना म्हणलो तर गावात सुद्धा मला दोन तीन आम्ही अशी बरीच लोक म्हणली अरे सरांची बदली तुम्ही असं करा, लगेच जुन्नरला जा, सह्या करा, आपण गावच्या सह्या घेऊ आणि सरांना इथं ठेवू. आता म्हणलो आता काय ते गेलेच, आता त्यांच्या गावाच्या जवळ गेलेत, मा मायभूमीत गेलेत, त्यामुळे आपल्याला सुद्धा बोलता येत नाही. सर असो चला जा, आता सरांची एक राहिलेली जी सर्व्हिस आहे ती तिकडे गावाला भरवतील, पण ते सरांनी आमच्या गावाला कधीही विसरू नाही आणि कधी काय असेल तेव्हा आमच्या गावात यावा आणि आम्हाला हाक मारा. आम्ही सगळं इथं येऊन सगळं त्यांना सर्व आम्ही जी लागेल ती मदत इथं करू. त्यांच्या असं कधीही असं म्हणायचं नाही का सांगनोरे गाव हे आमचं नाही. तुम्ही ईशान बाबा हे गाव तुमचंच आहे सर, तुम्ही कधीही निम्म्या रात्रीला हाक मारा, गाव हे तुमचंच राहणार आहे. एवढं बोलून मी भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.